साईची आई माहिती तुला?
शिवी दिलते का तू?
काल काय झालं माहिती
पण साईला तू काय म्हणली होती?
आवाज कमी कर रे त्याचा.
आणि तिथं बी
नाही.
साई बी होते, तिथं बी तसंच साई होता.
बरं.
आणि आम्ही त्या बस स्टॉपच्या कट्ट्यावर बसलो आणि काय झालं, काय झालं, त्या
आणि साईला तू काय म्हणली होती?
नाही तशी नाही.
आणि मग आपण साईच्या बापाकडे जायचं का? काय करायचं साईच्या बापाला सांगायचं? काय सांगायचं?
मी त्याला खोटं नाही बोलले.
साईच्या बापाला काय सांगायचं नक्की?
मी गाडीचीच बोलले त्याला.
येड्या गाडीची म्हणली होती वय.
हा.
आणि मग साईच्या बापाला काय सांगा, तुमच्या साईला आमच्या आरूने शी दिली म्हणून असं सांगायचं का? हा, मग साईचा बाप आले तर
नाही आहे, पण म्हणली ती आई. ती म्हणली शिवी दिली तिने.
आणि साईचा बाप ऐक ना, बरं, साईचा बाप
आई तिने शिवी दिली पण आहे तिने.
तू का शिवी दिली?
आणि जर आपल्या घरी जर आले ते तर मग काय म्हणणार तू त्यांना?
तू शिव्या का दिली त्याला?
तू त्यांच्या साईचं तू काहीतरी सांग, काय ते स्थिती.
काल मी त्यालाच बोलला.
काय म्हणला होता तुला?
असं असं थोडं मुंडकं कर ना.
नाही नाही.
असं सांग, असं सगळ्यांना ऐकू दे.
नाही नाही तू मोठ्याने सांग, मग ह्यांना बी कळू दे. हा.
मम्मीला
नाही नाही, ती मम्मी जाते तिकडे संडासात गेली हगायला.
तुम्ही उलट बोलता.
आई नाही, खरंच तिने काल शिवी दिली होती आई तिने.
आणि आली ना येड्या काय म्हणली बरं का? येडा कुत्त्याच्या
तशी नाही बोलले मी.
हो.
काय बोललीस मग?
खोटं बोलले नाही.
आणि साईचा बाप जर आला आणि जर म्हणला तो आमच्या आरूला जर का म्हणले आमच्या साईला येडा कुत्त्याच्या म्हणल्यावर मग कसं करायचं सांग.
मग हानते.
ते हाणायला लागल्या घरामध्ये येऊन.
मी सांगते, काल दुपारी ना मी त्याला सांगते काल.
साईचा बापाने जर आला इथं मी तुझं नाव सांगून देणार. मी म्हणेन ही आरू आमच्या देत होती.
घरात येऊन तुला घरात येऊन मारून.
नाही आई, तिने काल काय काय शिवी दिली ती पण तू.
तुझ्या बापाला फोन लावू का मी?
तशी नाही बोलले मी.
मग काय बोलली तू?
माझा जीव गेली.
हा.
नाही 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 नाही, तसं नाही करायचं. हात धरायचं, हात धरायचं.
पण तशी शिव्या का द्यायला
नाही, पण तू शिवी का दिलीस तू?
बरं नको रडू नको आता, जा. कुठं जायचं ग बाई? घर सोडून जायचं तुला? कुठं पिशी घेऊ का, देऊ का पिशी भरून का? पैसे देऊ का गाडीत बसून जायला? कोणी आणलं? काकाने.
हा, नाही काढत, नाही काढत.
बास कर बाबा, नाही, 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 नाही.
नाही नाही नाही, आता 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 नाही.
ते बंद कर आता, बंद कर ते.
आता रडू नका, आता रडू नका, आता रडू नका. आता झालं, हवा गेली निघून आता.
अगं ना, ओ बाबू, मेले मेले, अगं मेले. दोडका द्या काय?
अयो अयो अयो.